DrSampadaMunde यांनी स्वतःला संपवण्याचं प्रकरण सध्या राज्यात चर्चेत आहे. PSI बदनेनं आपल्यावर अत्याचार केल्याचं स्वतःला संपवण्यापूर्वी डॉक्टर संपदा मुंडे यांनी आपल्या हातावर लिहून ठेवलं. त्यानंतर डॉक्टर मुंडे यांच्यावर आरोपींना फिट असल्याचं सर्टिफिकेट देण्याबाबत पोलिसांचं प्रेशर असल्याचं उघड झालं. विभागीय कारवाईत दिलेल्या पत्रात संपदा मुंडे यांनी केलेला खुलासा समोर आला आणि कथित खासदारांचा उल्लेख चर्चेत आला. हे खासदार दुसरे तिसरे कोणी नसून भाजपचे माढ्याचे माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर असल्याचे दावे विरोधी पक्षाकडून करण्यात येऊ लागले आणि एकूणच या प्रकरणात राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झाले. अशातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची फलटण येथे नियोजित सभा होती. या सभेपूर्वीच काही काळ थेट राहुल गांधी यांनी सोशल मीडियावर आरोप केले, ज्यामध्ये ही आत्महत्या नसून ही संस्थागत हत्या असल्याचा उल्लेख राहुल गांधींनी केला. सोबतच भाजपशी संबंधित प्रभावशाली लोकांनी त्याच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केल्याचा दाखला देखील माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांच्या आधारावर केला. या संपूर्ण पार्श्वभूमीवर रणजित नाईक निंबाळकरांचं नाव चर्चेत आल्यानं राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस या प्रकरणावर काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. मात्र या एकूणच प्रकरणात फडणवीसांनी एक प्रकारे रणजित निंबाळकरांचा हस्तक्षेप नसल्याचं आणि आपण त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभा असल्याचं सांगितलं. डॉक्टर संपदा मुंडेंच्या अत्याचाराच्या आणि स्वतःला संपवण्याच्या प्रकरणात नेमके राजकीय आरोप प्रत्यारोप काय होत आहेत, फडणवीसांनी आजच्या सभेतून कोणाला इशारा दिलाय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला या प्रकरणात रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं नाव कसं चर्चेत आलं ते समजून घेऊ. तर डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःला संपवताना आपल्या हातावर PSI Badne यांनी आपल्यावर 4 वेळा अत्याचार केला, तसंच प्रशांत बनकर यांना आपल्याला मानसिक आणि शारीरिक ताण दिला असं नमूद केलं. पोलीस अधिकाऱ्याचं नाव समोर आल्यानं या प्रकरणाची राज्यभर चर्चा होऊ लागली. अशातच विभागीय कारवाईबाबत डॉक्टर संपदा मुंडे यांनी काही महिन्यांपूर्वी केलेल्या खुलाशाचं पत्र माध्यमांमधून प्रकाशित झालं. यामध्ये आपल्या वरिष्ठाकडे पोलीस अधिकाऱ्यांच्या मनमानीबाबत, राजकीय हस्तक्षेपाबाबत डॉक्टर संपदा मुंडे यांनी तक्रार केली होती. पोलीस अधिकाऱ्यांकडून आरोपी फिट दाखवण्याबाबत दबाव निर्माण केला जात असल्याचं, तसंच या संदर्भात खासदारांचे PA आल्याचं, स्वतः खासदार फोनवरून बोलल्याचं संपदा मुंडेंनी लिहिलं होतं. त्यानंतर मेडिकल रिपोर्ट हवे तसे देण्यासाठी डॉक्टरांवर दबाव टाकणारे खासदार कोण अशी चर्चा सुरू झाली, ज्यामध्ये अंबादास दानवे यांनी रणजित निंबाळकरांचं नाव घेऊन आरोप करण्यास सुरुवात केली. अर्थात पत्रामध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा उल्लेख नव्हता, मात्र दानवेंच्या आरोपांनंतर रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं नाव घेतलं जाऊ लागलं. याबाबत खुलासा करताना आपण फोन केलाच नाही असा इन्कार देखील रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी केला नाही. पण असा दबाव आपण कधीच कोणावर आणत नाही, प्रशासकीय कामांबाबत बोलणं होत असतं, पण आपण कधीच कोणत्या अधिकाऱ्यांवर आजवर दबाव आणला नाही, हे रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी स्पष्ट केलं. निंबाळकरांचं नाव आल्याने प्रकरणात राजकीय आरोप प्रत्यारोप होऊ लागले. अर्थात पोलीस अधीक्षकांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर संपदा मुंडे यांनी PSI Badne यांना अत्याचार केल्याचे व प्रशांत बनकर यांनी मानसिक त्रास दिल्याचे उल्लेख आहेत. आत्महत्येसाठी सध्या तरी हे दोन आरोपी कारणीभूत आहेत. मात्र खासदारांचा उल्लेख करून असलेलं पत्र हे पोलीस व आरोग्य विभाग यांच्यात असलेल्या एकमेकांवरील आरोप प्रत्यारोपांबाबत आहे. या गोष्टी आत्महत्येच्या कारणापासून भिन्न आहेत. सध्या तरी अटकेत असलेल्या आरोपींची कसून चौकशी चालू असल्याचं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं आहे. आता पोलीस अधीक्षकांच्या खुलाशाचा अर्थ सांगायचा तर दोन्ही प्रकरणं वेगळी आहेत. प्राथमिक तपास हे डॉक्टर संपदा मुंडे यांनी ज्यांच्यावर थेट आरोप केले त्यांच्या भोवती सुरू आहे. तपासात पुढे मानसिक छळासाठी वेगवेगळी कारणं समोर आली तर त्या दिशेने देखील तपास झाला असं म्हणता येतं. पण तुर्तास तरी बदने आणि बनकर या दोन आरोपींच्या भोवतीच पोलीस तपासाची चक्र आहेत आणि डॉक्टर संपदा मुंडेंनी मृत्यूपूर्वी हातावर लिहिलेल्या आरोपांनुसार या दोघांभोवतीच पोलीस तपास फिरत आहे. थोडक्यात दोन विभागांमध्ये कामाच्या स्वरूपावरून वादविवाद झाले असतील. पोलिसांनी देखील 6 वेळा पोलीस डायरीत डॉक्टर संपदा मुंडे सहकार्य करत नसल्याचं लिहून ठेवलं होतं. त्यामुळेच राजकीय आरोप होत असले तरी रणजित निंबाळकरांमुळे अथवा तशा कोणत्याही खासदारांचा थेट सहभाग या प्रकरणात आहे हे स्पष्ट झालेलं नाही. अर्थात रणजित निंबाळकरांकडून या प्रकरणात गलिच्छ राजकारण करून आपल्याला अडकवण्यात येत असल्याचं सांगण्यात येत होतं. तसेच जे आरोप आपल्यावर केले जात आहेत ते राजकारणातून केले जात असल्याचा दावा देखील त्यांनी केला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फलटणमध्ये सभा घेत असल्यानं ते नेमकं या प्रकरणावर काय बोलणार हे महत्त्वाचं ठरणार होतं. तर आज झालेल्या सभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रणजित निंबाळकरांच्या मागे उभा आहेत हे स्पष्ट झालं. कारण त्यांनी इथल्या सभेतून सांगितलं की या महाराष्ट्राला देवाभाऊ माहिती आहे, एवढीशी जरी शंका असती तरी हा कार्यक्रम रद्द करून मी या ठिकाणी आलोच नसतो. अशा बाबतीत मी पक्ष बघत नाही, व्यक्ती बघत नाही. जिथं माझ्या लहान बहिणीचा विषय आहे तिथं मी कोणतंही कॉम्प्रोमाइज करत नाही. प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं राजकारण जर कोणी करत असेल, प्रत्येक गोष्टीत राजकीय भूमिका कोणी जर घेत असेल तर तेही मी सहन करणार नाही. मी उत्तर देणाऱ्यांपैकी एक आहे हेही या ठिकाणी स्पष्ट करतो. याच सभेतून हा कार्यक्रम रद्द व्हावा किंवा मी इथे येऊ नये म्हणून प्रयत्न झाल्याचा खुलासा देखील फडणवीसांनी केला. प्रत्येक गोष्टीत राजकारण घुसवायचं, रणजित दादा आणि सचिन दादांचं नाव या प्रकरणात घुसवण्याचा निंदनीय प्रकार झाला असं सांगत त्यांनी रणजित निंबाळकरांनी केलेल्या विकास कामांचा पाढा वाचण्यास सुरुवात केली. नीरा देवधर दुष्काळी भागात पोहोचवलेल्या पाणीपुरवठा प्रकल्पांचे संदर्भ देत भविष्यात रणजित निंबाळकरांना अजून काम करायचं असल्याचं देखील सुचवलं. हे सुचवत असताना अरे बाज की अभी असली उड़ान बाकी है, तुम्हारे इरादों का अभी इम्तिहान बाकी है, अभी तो मापी है मुट्ठीभर जमीन तुमने, अभी पूरा आसमान बाकी है, असं म्हणून रणजित दादा तुम्ही चिंता करू नका, आम्ही पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी आहोत असा शब्दही निंबाळकरांना दिला. दुसरीकडे रामराजे निंबाळकरांचं नाव न घेता जयकुमार गोरे आणि रणजित निंबाळकरांनी पराभूत लोकांकडून कशा प्रकारे या प्रकरणाचं राजकारण होत आहे असे आरोप केले.
अर्थात फडणवीसांनी आपल्या भाषणातून आपण रणजित निंबाळकरांच्या मागे ठामपणे असल्याचं नमूद केलंच, शिवाय या प्रकरणात त्यांचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संबंध नसल्याचं देखील ठणकावून सांगितलं. दखल घेण्यासारखी गोष्ट म्हणजे मुरलीधर मोहोळ देखील जैन बोर्डिंगवरून आरोपांच्या कचाट्यात सापडले आहेत, पण याबाबत थेटपणे मोहोळांची पाठराखण फडणवीसांनी केलेली नाही. उलट फडणवीस आणि मोहोळ यांच्या भेटीनंतरच मोहोळ यांना जैन बोर्डिंगच्या ठिकाणी जाऊन आपली भूमिका स्पष्ट करत व्यवहार रद्द होण्यासाठी आपण प्रयत्न करू असा शब्द द्यावा लागल्याची चर्चा आहे. मात्र त्याचवेळी रणजित निंबाळकरांच्या मागे आपण ठामपणे उभा असल्याचं सांगून फडणवीसांनी एक प्रकारे या प्रकरणात रणजित निंबाळकरांना अडकवण्यातच येत असल्याचं स्पष्ट केलं. अर्थात येणाऱ्या दिवसात तपास कुठे जातो आणि राजकीय आरोप प्रत्यारोप काय होतात हे स्पष्ट होईलच. या सगळ्या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.